नमस्कार मित्रांनो, आज आपण 10 म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर मग. नंबर 1, अंथरूण पाहून पाय पसरावे. याचा अर्थ ऐपतीच्या मानाने खर्च करणे. 2, आवळा देऊन कोहळा काढणे. याचा अर्थ शिल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. 3, आपला हात जगन्नाथ. याचा अर्थ आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. नंबर 4, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. याचा अर्थ एखाद्यावर संकट येऊनही त्यातून सही सलामत सुटणे. नंबर 5, एक ना धड भाराभर चिंध्या. याचा अर्थ एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण न होणे. नंबर 6, कानामागून आली आणि तिखट झाली. एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसरी व्यक्ती वयाने अधिकाराने कमी असूनही दुसऱ्या व्यक्तीने अल्पावधीतच त्याच्यापेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे. नंबर 7, काखेत कळसा गावाला वळसा. याचा अर्थ हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे. नंबर 8, कर नाही त्याला डर कशाला. याचा अर्थ ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाचीही भीती बाळगण्याची कारण नाही. 9, गोगलगाय नि पोटात पाय. याचा अर्थ एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. नंबर 10, कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. याचा अर्थ निश्चित घडणारी घटना कोणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Bye bye.